नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघताय आता जनरल गट वाटंबरेचा. तर 25,000चा मानकरी कोण आणणार बघूया. तर इथं पिवळ्या पक्कीची गाडी गेली बघा, अक्षय शेठ यांचा भुजार हरण्या आणि अभिमान यांचा डेंजर सुंदर्या. ही आता नितीन महाराज गाडी आणली आहेत, निळ्या निळ्या कलरचा शर्ट आहे ती. तर ती उजवीचा बैल आहे पाटशिंगाचा ढेरेमामा यांचा बारशा आणि डावीचा चोपडे सरकार यांचा हरण्या. तर आता गाड्या आता सुटल्यात, बघूया आता गाड्या कशा कशा. धुरळा आहे, त्यामुळे जास्त आपल्या मोटरसायकल मागच राहिली. तर आता ही मागं पाही आता अक्षय सावळ आणल्यात बघा, भगवी पक्की असलेली हिरव्या शिंगाची बैल आहे ती. उमेदा पळशी यांची घरची जोडणं आहे बैजा आणि फाकड्या. तर उजवीचा आहे फाकड्या बैल आणि डावीचा आहे बैजा. तर अक्षय सावळच गाडीमध्ये आहेत. त्याच्या पुढंच पळायला ही गेरडीची गाडी पळाल्या, ही पहिल्यांदा जनरल पळाली ती गाडी. तर आपण लाईव्हमध्ये या गाडीचं नाव पण सांगितलेलं. तर ही गाडी आता ही उमेदा पळशी यांची गाडी आणि पलीकडनं आता नितीन महाराज चालल्यात बघा. ढेरेमामा यांचा बारशा उजवीचा, तिकडचा पाटशिंगाचा आणि डावीचा चोपडे सरकार यांचा हरण्या बैल. तर ह्या आता पुढं गाड्या किती पाहिल्यात बघूया आणि कोण कोण पळाल्या. आता ह्या बिंड्यामध्ये कोण कोण आहे बघूया. ह्या ह्या बिंड्यामध्ये चार गाड्या आहेत, एकूण सात गाड्या, 7-8 गाड्या सुटलेल्या. तर आता एकला गेले पिवळी पक्की असलेला अक्षय शेठ यांचा भुजार हरण्या आणि डेंजर सुंदर्या अभिमानी यांचा. तर त्यामध्ये गाडीवान आहे शानूर. त्याच्या मागं 2 नंबरला हरण्या पाहिलाय संदीपदा पाटील कोल्हापूर यांचा हरण्या उजवीचा आणि डावीचा मित्रांनो डेरी यांचा, पाटील डेरी यांचा ब्रेकफेल बैजा, राजू पाटील डेरी यांचा भिलवडी ब्रेकफेल बैजा. तर इकडं 3 नंबरला पाहिलाय गुलब्या पाहिलाय नामदेव जानकर साहेब यांचा उजवीचा गुलब्या आणि डावीचा महेश पाटील पाडळी आणि राजेंद्र दिवसे यांचा कोल्हापूर भुंडा म्हणजे कोल्हापूर छब्या आणि त्यामध्ये गाडीवान आहे तुकाराम हुलगे. ही आता तांबड्याची गाडी आली बघा, तांबडा हरणे आणि उजवीचा आहे मेटकरी यांचा, रावसाहेब मेटकरी यांचा सांगोला राजा. त्यामध्ये गाडीवान आहे संतुकाका पांढरे आणि मागं आहेत त्यांची कायमची गाडीवान विजू खांडेकर. ह्या आता गाड्या कलरला गेल्यात, पट्टा काय जास्त नव्हता. खच्चून गाड्या 6-7 मिनटं, 7 मिनटं पळाल्या गाड्या, 7-7.5 मिनटं एक. तर पट्टा बघूया आता आपण. गाड्या कलर आता पुढं दिसायला आहे बघा. तर क्रम आता परत सांगतो. 1 नंबरला अक्षय शेठ यांचा भुजार हरण्या, जो यूट्यूबवर फेमस आहे आणि उजवीचा आहे तो डेंजर सुंदर्या, अभिमानी डेंजर सुंदर्या. गाडीत आहे शानूर. हरण्याच्या गाडीत संजू अण्णा आहेत बघा. ही आता तुकाराम हाण लागल्यात ही गाडी.
हे आता गुलब्या आहे गाडीमध्ये. ह्या उजवीचा गुलब्या आहे नामदेव जानकर साहेब यांचा गुलब्या आणि डावीचा महेश पाटील पाडळी आणि राजेंद्र दिवसे नागदेववाडी यांचा कोल्हापूर छब्या, म्हणजेच कोल्हापूर बुंड म्हणतोय आपण. तर एकला कलर घेतला आहे डेंजर सुंदर्यानं आणि भुजार हरण्यानं कलर घेतला अक्षय शेठ. 2 नंबरला कलर घेतला संदीपदादा हरण्या आणि पाटील डेअरी ब्रेकफेल बैजा. गाडीत आहेत संजू अण्णा, मागा आहेत संदीप झिंजे. 3 नंबरला कलर घेतला आहे कोल्हापूर बुंड म्हणजेच कोल्हापूर छब्या आणि गुलब्यान कलर घेतला आहे. 4ला तांबडं पळालंय, तांबडा हरण्या आणि उजवीचा आहे सांगोला राजा. तर त्यामध्ये गाडीवान संतू काका आहेत. हे आता संजू अण्णा भरपूर दिवसातनं गाडीमध्ये बसल्यात बघा हरण्याच्या. तर दोन्ही गाड्या, दोन्ही बैल नेटानं पळा लागल्यात, कमी जास्त कमी जास्त नाही, एक टाक पळा लागल्यात. यात ब्रेक फेल आहे बघा. कमी वयात हिंद केसरी झाला मित्रांनो बैल ह्यो. त्याच्या मागच बरोबर आता पळा लागलंय कोल्हापूर बुंड म्हणजेच कोल्हापूर छब्या आणि उजवीचा आहे नामदेव जानकर साहेब अंकले यांचा गुलब्या. इकडं आता ही गाडी सुट्टी पळाल्या बघा. अक्षय शेठ यांचा भुजार हरण्या डावीचा आणि उजवीचा 705, 705 नाही, डेंजर सुंदर्या, माफ करा, अभिमानी यांचा डेंजर सुंदर्या. ही गाडी चांगली पळाली, ही गाडी सुट्टी झाली एक. तर तुम्ही पुढं बघशीलाच. गाड्यांनी चांगला सहभाग घेतलेला. एक 8-9 गाड्या होत्या, 8 गाड्या तर होत्या त्यात गळगळीत. ही आता हरण्याची गाडी आली बघा, हिंदकेसरी हरण्या आणि तिकडे हिंदकेसरी ब्रेकफेल बैजा. ही आत्ता गाडी आली तुकाराम हुलगे गाडीत हाण लागल्यात. ही हिंदकेसरी गुलबी आहे आणि तिकडे कोल्हापूर बुंडा आहे. तरी असं मध्ये आधीमध्ये पळणाऱ्यांना एकच विनंती आहे, तुमच्या पळण्यानं काय बैल पळायची राहत नाहीत, काय नाहीत. बैल पळायची तेवढीच पळत्यात. उगीच गाडीच्या आडवं कुठं बैलांच्या आडवं पडून आता एक एक जणांना ह्या जीव गमवावा लागलाय. त्यामुळं खरंच विनंती आहे, या असं आधीमध्ये पळू नकासा. काय तुम्हाला काय मालकांनी काय सांगितलं नाही का, जेवण खाणं दिले नाहीत का, पगार ना आला नाही सा, घरात तुमची पण वाट बघत असतात. उगीच गाडीच्या आडवं, आमच्या गाडीच्या आडवं येऊन असं व्हिडिओला अडथळा, बैलांना पळताना अडथळा, बैलांचा खोळंबा बिळंबा असलं काय करू नकासा. घरात वाट बघत असतात. कळकळीची विनंती आहे मित्रांनो. हे आता हे मालक पळाल्यात बघा, हे ठीक आहे. हे आता स्वतः बैलाचं मालक आहे ती. तर आता मित्रांनो इथनं फायनल जवळच आल्या. तिकडनं आता ती गाडी एकची सुट्टी केली. इथं 2ला हरण्या आणि एकदमच ही आली बघा भुजार नाग्या आणि फायटर सोन्याची गाडी, बंडास यांची घरची जोडणं, त्यामध्ये आहेत परसू आगळगाव. ही गाडी अचानक फ्रेममध्ये जोरात आली मागणं. तरी आता हरण्या आणि ब्रेकफेल पळायला लागल्यात. संजू अण्णा गाडीत आहेत भरपूर दिवसातनं. आणि गाडी हरण्याची 2 झाली आणि 3ला झाला परसू आगळगाव, 4 झाला तुकाराम हुलगे आणि 5 झाला उमेदा पैसे यांची घरची जोडणा अक्षय सावळज. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.